तर मित्रांनो आता आलो आहे आमच्या जागेमध्ये. उन्हाचा देखील तडाखा वाढलेला आहे. ऊन पंजासनी लावली झाडं ती अजून देखील अजून देखील आहेत. म्हणजे त्यांनी आमच्यासाठी करून ठेवलं आहे. आता आपण आहेत ना मित्रांनो, आपण आता आपल्या पुढच्या पिढीसाठी करणार करून ठेवतोय. जेवढी जगतील तेवढी जगतील. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मित्रांनो आता जून महिन्याला सुरुवात झाली आणि पावसाळ्यात देखील मित्रांनो हळूहळू सुरुवात होते. तर मित्रांनो ह्या जून महिन्यात ना खूप जण मित्रांनो झाडं वगैरे लावतात, तर लागवडीचं सूत्र सुरू झालं आहे. तर मी देखील मित्रांनो आजचा त्याच विषयावरती आपला व्हिडिओ होणार आहे. तर मी आमच्या आज जागेमध्ये आलो, धारेवरती आलो. तर आज ना मित्रांनो मी आता काजूच्या बिया टाकणार आहे आमच्या जागेमध्ये. तर रोपे आणि कलमे नाही लावणार आहे, कारण मग नंतर नंतर पाणी घालायला परत मग यावं लागतं. तर पूर्वी कशी लोकं मित्रांनो काजूच्या बिया टाकायच्या जमिनीमध्ये आणि मग ते त्यातल्या पन्नास एक बिया टाकायच्या, शंभर एक बिया टाकायच्या, त्यातल्या काही झाडं जगतील ती जगतील. तर मी पण देखील आज तसंच करणार आहे. पूर्वी जे लोकं काय तसंच करणार आहे. आता ते पन्नास एक बिया घेऊन आलो आहे काजूच्या, त्यातील दहा एक जगल्या ना किंवा पाच सहा जगल्या तरी पुष्कळ आहेत. तर बघूया आता आता बिया आणि टिकाव घेऊन आलो आहे. आणि मित्रांनो आता जवळजवळ खड्डा एक अर्धा फूट जवळजवळ खड्डा खोदणार आणि तीन ते चार इंच बी खाली टाकणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन चॅनल आपला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो अजून एक सांगायचं तर मित्रांनो आमच्याकडे गावाकडे ना खूप जण आता मित्रांनो शेती सोडलेली आहे, म्हणजे असं गुरं वगैरे कोण असं बाळगत नाही. आणि आम्ही तिकडे मित्रांनो पूर्वी शेती करायचो, म्हणजे आमची शेती ना आता डोंगर जागा ती डोंगराळ टाईम डोंगरा डोंगरावरती आहे. आणि ना पूर्वी आई बाप्पा आहेत ना ते कुदल्याने वगैरे म्हणजे शेती करायचे ना. आता कुदल्याने वगैरे शेती करणं एवढं नाही होत आहे, तर थोडा त्रास होतो. तर आईने शेती शेती सोडली तर आम्ही देखील मित्रांनो आता नाही शेती करत आहे. तर त्या आता आमच्या ह्या जागेमध्ये आम्ही असं झाडं लावलेलं आहेत. तर आता काजूची झाडं आहेत, काही आंब्याची झाडं आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल याच्यापूर्वी. तर आता मी मित्रांनो बिया घेऊन आलो आहे. आता ह्यातल्या बघूया किती बिया रुजतील, जेवढ्या रुजतील. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो आता आलो आहे आमच्या जागेमध्ये. उन्हाचा देखील तडाखा वाढलेला आहे, ते ऊन लागतं. पावसाचा सूत्र सुरू झालं असेल तर मित्रांनो एवढं काही जोरदार सुरुवात नाही झाली, कधीच पडतो कधीच नाही पडत आहे.
तर पाऊस कंटिन्यू चालू राहायच्या आधी मित्रांनो म्हटलं जाऊन येऊया आपल्या जागेमध्ये आणि काजूच्या बिया टाकूया जमिनीमध्ये, एवढ्या जगतील तेवढ्या जगतात. आणि ही मित्रांनो पाखरं आहेत ना, जाम चिचचिच चिचचिच करतात. तर व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकायला झाले बंद, व्हिडिओमध्ये येत असेल ऐकायला, ओरडत राहतात नुसते. चला आलो आता. ही बघा आमची जमीन आणि झाडे. झाडं तुम्हाला एवढाच व्ह्यू दाखवतोय कारण सेंटरवरती आलोय, कारण तिकडे खालती आहेत, पाठीमागे आहेत, भरपूर झाड आहेत. हा बघा आवाज आला तुम्हाला, हे बघा ओरडायला लागली पाखरं. चला पटकन लावून घेतो, बिया टाकून घेतो जमिनीमध्ये, उकरतो आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून राहा. आणि मित्रांनो तुम्ही देखील सांगताय, तुमची जर मित्रांनो जमीन असेल तर आणि तुम्ही कुठे बाहेर जॉबला वगैरे जात असाल तर मित्रांनो सुट्टीच्या दिवशी ना मित्रांनो कधीतरी एक दिवस काढा असा आणि त्या जागेमध्ये काजूच्या बिया वगैरे टाकून ठेवा. तुम्हाला म्हणजे कसं माहिती आहे, पावसाच्या सीझनला जून महिन्यात जर तुम्ही बिया टाकल्यात ना तर काय पन्नास शंभर बिया टाकल्यात तुम्ही अशा जमिनीमध्ये, त्यातल्या काही पाच सहा तरी ज म्हणजे जर काजू जगले ना तरी पुष्कळ होतात. दरवर्षी टाकत जायच्या बिया. आणि पूर्वी मित्रांनो आता ह्या जमिनीमध्ये ना आता म्हणजे म्हणजे बाबांनी म्हणजे म्हणजे त्यांनी देखील मित्रांनो काजू लावते, अजून देखील आहेत मोठे मोठे काजू, त्यांनी तसंच केलं होतं. तर आज देखील आपण देखील तसंच करणार आहोत. तर बघूया जेवढे जगतील तेवढे जगतील, तुम्ही देखील करा. आणि मित्रांनो जेव्हा बियांचा सीझन होता तेव्हा यायचं गावाला आणि मग बिया काढायच्या, ज्या भेटतील तेवढ्या आपल्या मित्रांनो, लोक नेतात ते नेतात, भेटतील तेवढ्या आपल्या, काहीतरी करत राहायचं. ही जमीन वेस्टेज नाही दवडायची झाडं. तर हे बघा मंडळी, हा बघा काजूचा रोप छोटासा, हा देखील मित्रांनो बी टाकूनच झालेला आहे. बघा असे मित्रांनो आहेत काजू, मला दाखवेन मी व्हिडिओमध्ये पुढे. तिकडे खालती आहेत, इकडे देखील एक दोन आहेत. तर आता मी सुरुवात करतोय बिया टाकायला.
तर मित्रांनो आता दोन खड्डे खणलेले आहेत, दाखवतो मी लगेच पटकन. जरा लेवल करून घेतोय. हे बघा मंडळी, दोन खड्डे खणलेत. असे मला भरपूर खड्डे खणायचे आहेत, पण आता मी तुम्हाला व्हिडिओसाठी एक दोन दाखवतोय. बघा, हे दोन खड्डे खणलेत, जवळ ते अर्धा फूट खोल असे खणलेले आहेत आणि लगेच मित्रांनो बुजवलेले आहेत, म्हणजे माती सैल करून घेतली आहे मी खड्ड्यांमधली. आता बिया टाकून घेतो. तर मंडळी हे बघा, या काजूच्या बिया आहेत हातामध्ये आणि बिया आहे ना, हे बघा अशी टाकणार आहे, जमतरी ओढून म्हणून टाकायचं. आणि अशा देखील बिया टाकणार आहेत मित्रांनो. खड्डे खणलेले आहेत, बिया टाकतोय, बघा असे टाकतोय इथं. लगेच माती बुजवून घेणार त्याच्यावरती. आणि मित्रांनो आता हे खड्डेला खड्डे खणलेत ना, तर काही खड्ड्यांमध्ये मित्रांनो एका खड्ड्यामध्ये दोन दोन बिया देखील टाकणार आहे, कारण एक नाही जगली तर दुसरी देखील जगणार, असं मित्रांनो प्लॅनिंग करून टाकतोय. बघूया प्लॅन जेवढं सक्सेसफुल होईल तेवढं चांगलं आहे आपल्या. खड्डे खणून घेतो पटकन. आता पावसाळ्या सीझनला रानात आलो ना की मित्रांनो या पाखरांचा आवाज येतोच. तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेल, ज्या मित्रांनो बेकार आवाज आवाज करतात, किरकिर किरकिर किरकिर, असं वाटतं मित्रांनो कानाला लय त्रास होतो. आता मला व्हिडिओमध्ये लय ऐकायला मित्रांनो लय वेगळंच वाटत असेल, तर मला देखील आता इथं आहे ना, मी आता भरपूर पाखरं ओरडतात, लांब लांब अगदी जवळ जवळ देखील आहेत. तर व्हिडिओमध्ये आवाज त्यांचा लय बेकार येतो. आता तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकलात, हे बघा आता बिया टाकल्या, तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्या दोन खड्ड्यांमध्ये, प्रत्येक खड्ड्यात एक एक दोन दोन असे टाकत जाणार आहे, जेवढे जगतील तेवढे जगतील. चला पटापट टाकून घेतो, मग भेटूया. पावसाचं वातावरण थोडंसं झालं असं वाटतंय, हे बघा कदाचित पाऊस पडेल असं वाटतंय, पाऊस धरतोय हळूहळू. मग पक्षी ओरडायला लागला.
तर मंडळी इकडे बघताय आता थोडासा शेत आहे ना, ह्याच्यामध्ये बिया टाकल्या त्याचा तीन चार खड्डे खणलेत. आता तिकडे बांध आहे खाली आणि खाली बांध आहे दुसऱ्यांची जागा आहे आणि इकडे आमची वरती जागा, तर तिकडे काजू आहे. तर या दोन बांधांच्या मध्ये मध्ये सेंटर काढून साधारणतः सेंटर काढून मित्रांनो मध्ये मध्ये खड्डे काढले, एकदम बांधाच्या साईडला नाही काढले आहेत, कारण मग झाडे वाढले की मग दुसऱ्याच्या जागेमध्ये जातात, तर मध्येच लावले आहेत. तर अशी वरती वरती लावत चाललो इकडे, ते सर्व काजूची झाडं आहेत तिकडे. तर मंडळी हा बघता समोर हा काजूचा रोप झाड लागला ना, हा देखील मित्रांनो बी टाकून झालेलाच आहे. इकडे बघता मंडळी हा बघा, हा आंबा लावला होता इथे कलम, पण तो झाला नाही यशस्वी. त्याला इथे बिया टाकतोय, झाल्या तर झाल्या. थोडी काटे वगैरे थोडे साफ करायला लागतील, साईडला करतो, तिथेच खड्डा खणतो आणि बिया टाकून देतो.
तर मित्रांनो पावसाचं जरी वातावरण असलं ना तरी दमायला खूप होता आणि गरम पण खूप करतोय. तर पाणी घेऊन आलो तर घरातून एक छोटीशी बॉटल. भारीच भारी मित्रांनो अर्धा ते पाऊण तासामध्ये बिया टाकून झाल्या. तर मित्रांनो तुम्ही देखील मित्रांनो तुमच्या स्वतःच्या जमिनीमध्ये मित्रांनो जात असाल ना जे झाडं आहे बिया टाकायला, भारी भारी मित्रांनो अर्धा ते पाऊण तास लागतो, त्यामध्ये सर्व बिया टाकून होतात. तुम्ही ज्या ज्या हिशोबावरती बिया आणाल त्याच्यावरती आहे. तर मित्रांनो तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी एक दोन रोपे देखील दाखवली, म्हणजे ते बिया टाकूनच झालेले आहेत. आणि अजून एक रोप आहे तो खालती आहे, तो पण मी व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला पुढे. तर मित्रांनो सुट्टीच्या दिवशी मित्रांनो हे अशी कामं करायची. आणि मित्रांनो मी अजून सांगायचं आहे की मित्रांनो आता हे आपण हे आता तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओमध्ये बोललो की आमच्या ते जागेमध्ये जी मोठी झाडं आहेत ती देखील मी ना आजच पंजातनी लावली झाडं आहेत, ते अजून देखील अजून देखील आहेत. म्हणजे त्यांनी आमच्यासाठी करून ठेवलं आहे. आता आपण आहेत ना मित्रांनो, आपण आता आपल्या पुढच्या पिढीसाठी करणार करून ठेवतो आहे. जेवढी जगतील तेवढी जगतील, नाहीतर काय जातील. आणि मित्रांनो काही बिया आहेत ना ह्या, तर ते सरडुकले वगैरे असतात ना सरडा ते किंवा दुसरे कुठे प्राणी असतात ना ते मित्रांनो बिया खातात. पण जेवढे जगतील तेवढे जगतील, आपण प्रयत्न केला आहे. आता ह्या सीझनला मित्रांनो आता जूनमध्ये सगळे मित्रांनो माणसं दिसली असतील तुम्हाला. पूर्वी मित्रांनो म्हणजे लहान म्हणजे मराठी शाळेमध्ये होतो ना तेव्हा शाळेतून सुटलो ना की इकडे यायचो धारेवरती, आई जेव्हा कुदलत वगैरे असायची, आठवणी मित्रांनो येतात त्या सर्व इकडे. मित्रांनो सर्व माणसांचं मित्रांनो किडबिलाड असायचं, म्हणजे माणसं कोण उकरतोय, काही काही कुद्दाने उकरतात, काही जण नांगरणी, असं मित्रांनो हे सगळे हिलचाल असायची. आता सर्व काही नाही मित्रांनो, आता फक्त पक्ष्यांचा आवाज येतो. घरातूनच मित्रांनो अगदी दुपार सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण सर्व इथेच असायचं. चहा वगैरे इथे जाणं घेऊन यायचो थर्मासमध्ये. अजून देखील त्या आठवणी आहेत. तर पक्ष्यांचा फक्त आवाज, माणसांचा आवाज येत नाही. माणसांचा आवाज फक्त आता घरीच.
मंडळी हा बघा एक रोप, हा देखील वर्षभराचा असेल, वर्ष दीड वर्षाचा असेल असं वाटतंय. तिकडे देखील लावले आहेत आता, बिया टाकले आहेत जमिनीमध्ये आणि इकडे टाकले आहेत, इथे टाकले आहेत, वरती आहेत. हे बघा इथे देखील उकरून टाकले आहेत. हे बघा मंडळी, हे झाड आहे रानटी आणि ह्याच्या मित्रांनो हे बघा पुढचे हे टोक आहे ना, हे फुल येतात ना, हे बघा अशा प्रकारचे. त्याच्यातून एक मित्रांनो एक मस्त आवाज येतो, तुम्हाला दाखवतो काढून. खूप छान आवाज येतो मित्रांनो. असं मित्रांनो ह्या इकडे जागेमध्ये आलो ना रानामध्ये, ह्याचा ह्या बारीक कीटकांचा मित्रांनो आवाज येतो ना, किरकिर किरकिर, तसाच मित्रांनो त्या पा फुलाचा देखील आवाज येतो. चला तर मग मंडळी, या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल आणि काही जण मित्रांनो ह्या व्हिडिओमधून शिकले देखील असतील. मित्रांनो आपली देखील मित्रांनो जमीन कुठे असेल ना, कोकणात तुमची जमीन असेल ना आणि जमीन कुठे ओसाड जात असेल ना, तर मित्रांनो आता या जून महिन्यात ना काजूच्या काजूची रोपे तुम्ही कलमे देखील लावू शकता. तर तुमच्याकडे मित्रांनो पुढे मित्रांनो पाण्याची व्यवस्था वगैरे असेल तर तुम्ही कलमे देखील लावू शकता, रोपे देखील लावू शकता. आणि जर पाणी आणि जर डोंगराची जागा असेल ना जिथे तुम्हाला मित्रांनो पाण्याची व्यवस्था जर होत नसेल तर मित्रांनो काजूच्या बिया टाका, पण अशी जमीन मित्रांनो ओसाड ढवळू नका. आणि कधी तुम्ही बाहेर आणि सुट्टीच्या दिवशी मित्रांनो या बारीक बारीक मित्रांनो अर्धा ते पाऊण तासामध्ये मित्रांनो बिया टाकून होतात. तुम्ही बिया आणाल त्याच्यावरती आहे. तर मित्रांनो मी आता जवळजवळ पन्नास एक बिया आणल्या होत्या, झाले अर्धा ते पाऊण तासामध्ये बिया टाकून झाल्या. तर आता घरी चाललो आहे. तर मित्रांनो व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कशी होती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनल नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो आता पाऊस सुरू झाला तर मित्रांनो अशा आपल्या चॅनलवर आता व्हिडिओ रेग्युलर येत राहतीलच. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.